प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तुमच्या घरात गाडलेलं गुप्तधन ताबडतोब दिसू लागेल, करा हा उपाय. मित्रांनो, पूर्वीच्या काळी व्यवहार हा नोटांमध्ये व्हायचा नाही, तर तो नाण्यांमध्ये व्हायचा. बऱ्याचदा धन दौलत ही सोन्यांमध्ये, मोठ्या मोठ्या अरबो किमतीच्या वस्तूंमध्ये असायची आणि ही वस्तू पूर्वज बऱ्याचदा जमिनीत गाडून ठेवायचे. आणि मग बऱ्याचदा असं व्हायचं की आपण काढलेलं धन हे आपल्या पुढच्या पिढीला न सांगता त्यांचा मृत्यू व्हायचा. आणि असं म्हणतात की भारतात असं भरपूर गाडलेलं धन आहे जे गुप्तधनाच्या स्वरूपात आहे आणि त्याची रक्षा साप किंवा कोणताही प्राणी करत असतो. त्यामुळं बऱ्याचदा गुप्तधनाविषयी अनेकदा चर्चा आपल्याला पाहायला मिळते. मात्र तुम्हालाही असं वाटत असेल की असं गुप्तधन तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घरात किंवा तुमच्या ओळखीच्या एखाद्या ठिकाणी आहे, तर तुम्हाला देखील तिथे गुप्तधन आहे का नाही हे ताबडतोब कळू शकेल. आणि विशेष म्हणजे त्या गुप्तधनाची रक्षा कोण करतंय हे देखील तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने ओळखू शकाल. यासाठी तुम्हाला कोणत्याही मांत्रिकाची, कोणत्याही मंत्राची, कोणत्याही तंत्रविद्येची गरज नाहीये. शास्त्रामध्ये असे अनेक उपाय जे अभ्यासपूर्वक सांगितले गेलेले आहेत की ज्यांच्या उपायाने तुम्हाला गुप्तधन कुठे आहे, त्याची रक्षा कोणता प्राणी करतंय हे सहजपणे कळू शकेल. तर आजच्या भागामध्ये आम्ही तुम्हाला असाच एक साधा सरळ सोपा उपाय सांगणार आहोत, ज्या उपायाने तुम्हाला तुमच्या घरातलं किंवा तुम्हाला जिथे वाटतं की इथे गुप्तधन असू शकेल तर तिथे गुप्तधन आहे का नाही आणि असेल तर त्याची रक्षा कोण करतंय हे देखील तुम्ही स्वतः ओळखू शकाल, पाहू शकाल. चला तर मग बघूयात हा उपाय नेमका कोणता आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला रविवारच्या दिवशी येणाऱ्या पुष्य नक्षत्रा दिवशी हा प्रयोग करायचा आहे आणि त्याची सुरुवात ही पुष्य नक्षत्राच्या रविवारच्या आदल्या दिवशी म्हणजे शनिवारीपासून करायची आहे. तर तुमच्या सगळ्यांना गुंजा नावाचं एक झाड माहीतच असेल. तर त्याचे तीन प्रकार असतात, एक म्हणजे पांढरा, दुसरा काळा आणि तिसरा लाल आणि काळा असा मिक्स. तर ह्या गुंजाचं झाड साधारणतः कुठेही आढळतं. तर या गुंजाच्या झाडापैकी पांढऱ्या रंगाच्या गुंजा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आम्ही फोटोमध्ये दाखवलेले आहेत. तर अशा या पांढऱ्या रंगांच्या गुंजा तुम्हाला या प्रयोगासाठी वापरायच्या आहेत. तर काय करायचंय, तर पुष्य नक्षत्राच्या रविवारच्या आदल्या दिवशी शनिवारी तुम्हाला हे झाड शोधून त्या झाडाची मुळं आणायची आहेत आणि शनिवारच्या दिवशी त्या झाडाची मुळं आणून ती बारीक करायची आहेत आणि बारीक करून त्याच्यामध्ये तुम्हाला शुद्ध मध मिसळायचं आहे. लक्षात घ्या, जो बाजारामध्ये मिळतो वेगवेगळ्या कंपनीचा प्रोडक्ट म्हणून जे मध उपलब्ध आहे तो मध तुम्हाला वापरायचा नाहीये, कारण तो रसायनयुक्त असतो, त्याच्यात केमिकल मिक्स केलेले असतात. तुम्हाला जो मध यासाठी वापरायचा आहे तो अत्यंत शुद्ध झाडावरून काढलेल्या मधमाशाच्या पोळ्यातला मध वापरायचा आहे. आदिवासी भागामध्ये किंवा घरगुती विक्री करणाऱ्या ठिकाणी तुम्हाला सहजा मिळून जाईल. तर गुंजाच्या झाडाच्या बारीक केलेला मुळांचा जो चूर्ण आहे ते लक्षात घ्या. पांढऱ्या गुंजाच्या झाडाच्या मुळांचं चूर्ण बारीक करायचं तुम्हाला आणि त्यामध्ये हा मध मिक्स करायचा आहे आणि त्याचं एक मिश्रण, एक लेप तयार करायचा आहे. काजळ केल्यासारखा तो होतो, अत्यंत काळा, ज्याप्रमाणे काजळ असतं तसंच ते होतं. तर हे काजळ तुम्हाला रविवारच्या दिवशी पुष्य नक्षत्राला लावायचं आहे. असं म्हणतात की अत्यंत चमत्कारिक परिणाम देणारं हे काजळ बनतं. हे काजळ लावल्यानंतर तुम्हाला ताबडतोब जिथे तुम्हाला वाटतं की गुप्तधन आहे तिथे तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळेल, दिसेल की तिथे गुप्तधन आहे की नाही आणि त्याची रक्षा कोण करताय. तर हा उपाय अवश्य करून बघा आणि अशा उपायांसाठी Marathi All Update ला सबस्क्राईब करा.